आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
आज या ठिकाणी अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम जो त्या सतीश पडला असतील, अशोक पडला असतील, आमचे दीपक पडला असतील, सुभाष पाटील गाडीवान असतील, या सगळ्यांनी नांदेडच्या मिटिंगमध्ये, नारायण पडला असतील, नांदेडच्या मिटिंगमध्ये त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला की या मार्केट कमिटीमध्ये स्त्रीचं प्रमाण जास्त असल्यामुळं आणि इथल्या महिलांना थोडं कर्करोगाचं आम्हाला भीती वाटते, त्याच्यामुळं आपण आम्हाला वेगळा कार्यक्रम आम्हाला घ्यायचा आहे असं त्यांनी त्या ठिकाणी मांडलं आणि आज त्याचा कार्यक्रम या ठिकाणी वाढदिवसानिमित्ताने ठेवला. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या तालुक्याचे भीष्मपिता, आमचे मार्गदर्शक, आमचे नेते आदरणीय मार्केट कमिटीचे माजी सभापती, जिल्हा परिषदचे माजी सदस्य आदरणीय गणेशरावजी पाटील कणकेरीकर, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे अशोक पाटील गोडसे, सुभाष पाटील गाडीवान, शहराध्यक्ष आमचे नारायण पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सतीश पाटील शिंदे असतील, आमचे गाडीवान साहेब असतील, या ठिकाणी उपस्थित असणारे स्वामी असतील, वैभवजी कुलकर्णी असतील, किरण पाटील साहेब असतील, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मॅडम आणि त्यांचे सहकारी जे असतील आणि समोर उपस्थित असणारे या कार्यक्रमाला जे आमच्या सगळ्या माता बहिणी आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचा आगळा वेगळा कार्यक्रम तरी जवळपास कुठंच हा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला नाही. आता उद्या आम्ही नायगावला रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात ठेवतो. त्याच्यामध्ये मधुमेहाचं शिबिराचं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये नेतृत्व तपासणीचं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये परत BP ह्याही गोष्टी त्या ठिकाणी 3 आजार त्या ठिकाणी ठेवलेत. आणि मला काही डॉक्टरांचा फोन आला की त्याच्यासोबत स्किनचे आजार आता फार मोठ्या प्रमाणात व्हायले, ते त्या ठिकाणी तुम्ही ॲड करा, पण ते ॲड केलं आहे. पण आजचा इथला हा कार्यक्रम अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजन केला, त्याबद्दल मी इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय गोरगरीब माता बहिणीसाठी तुम्ही हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला. म्हणजे मार्केट कमिटीमध्ये त्या ठिकाणी काम करतात, रोजगारावर येतात आणि